तिसगाव महामार्गावर भीषण अपघात शेवगावच्या युवकाचा जागीच मृत्यू घरचा एकुलता एक मुलगा होता तिसगाव महामार्गावर सोमवारी दुपारी भीषण अपघात घडला असून शेवगाव येथील युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय मृत युवक हा आपल्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली आहे अपघाताची सविस्तर माहिती शेवगाव येथील नाईकवाडी मोहल्ल्यात राहणारा अणीस शकील सय्यद वयवर्ष बत्तीस हा युवक एम एच सोळा सी एल एक्क्याऐंशी शहाऐंशी या पल्सर दुचाकीवरून प्रवास करत होता त्यावेळी एम एच सोळा सिवाय पंचावन्न पंचावन्न या फॉर्च्युनर गाडीनं भीषण अपघात घडला धडकेनंतर पल्सरचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले स्थानिकांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी इथं दाखल केलं मात्र डॉक्टरांनी त्याला दाखल करताच मृत घोषित केले फॉर्च्युनर चालक फरार अपघातानंतर फॉर्च्युनर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय कुटुंबावर दुःखाचा डोंगर मृता आणि सय्यद हा आपल्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता त्याच्या अपघाती मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय स्थानिक नागरिक आणि नातेवाईकांनी शोक व्यक्त केलाय पोलीस तपास सुरू या प्रकरणी पुढील तपास पोलीस नाईक सुखदेव धोत्रे करत असून प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही सुरू आहे मृत्यू नोंद तपशील सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव खबर देणारे वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी मृताचं नाव अणीस शकील सय्यद वर्ष बत्तीस राहणार शेवगाव जिल्हा अहमदनगर मृत्यूचे व ठिकाण दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांच्या उपचारादरम्यान अंत्यसंस्कार रात्री उशिरा करण्यात आले स्थानिकांमध्ये संताप या घटनेमुळे स्थानिक तिस तिसगाव शेवगाव परिसरात संतापाची भावना असून फॉर्च्युनर चालकाला लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे इंडिया न्यूज आर सेवन अलाउद्दीन शेख